आमदारांच्या अपात्रतेचा निकाल बुधवारी 4 वाजता येणार आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी या निकालाचे कामकाज जवळपास पूर्ण केलेलं आहे. त्यांच्या या निकालाकडे आता संपूर्ण राज्यासह देशाचे लक्ष लागून राहिलेलं आहे. त्याचबरोबर या निकालाची शक्यता काय असणार आहे, हा निकाल कोणत्या मुद्द्यावर लागणार आहे याची उत्सुकता संपूर्ण राज्यासह देशाला लागून राहिलेली आहे. तीच उत्सुकता काय आहे, कोणत्या शक्यतेवर हा निकाल लागणार, आजच्या या बातमीमध्ये आपण सविस्तर जाणून घ्यायचं आहे. नमस्कार, मी विनायक, आपण पाहत आहात तिचा जागर. राहुल नार्वेकर यांनी 14 सप्टेंबर ते 20 डिसेंबर या दरम्यान मॅरेथॉन सुनावणी घेतली. या सुनावणी दरम्यान दोन्ही गटाच्या आमदारांच्या बाजूने जोरदार युक्तिवाद केला होता. त्यानंतर सुमारे 500 पानाचे निकालपत्र तयार झाल्याचे सांगितले जात आहे. यामुळे शिवसेनेच्या कोणत्या गटाचे आमदार अपात्र ठरणार हे उद्या स्पष्ट होणार आहे. या मुद्द्यावर ठरणार निकाल. विश्वासदर्शक ठरावावेळी बजावलेला व्हीप आणि मतदानाचा मुद्दा लक्षात घेऊन निकाल तयार करण्यात आला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर कोणाचा व्हीप पात्र ठरतो ते लक्षात घेतले गेले आहे. दोन्ही गटाकडून सादर करण्यात आलेली कागदपत्रे आणि पुरावे तसेच साक्षीदारांची माहिती आणि वकिलांचा युक्तिवाद लक्षात घेऊन निकाल तयार केला आहे. या असतील शक्यता. विधानसभा अध्यक्षांचा निकाल शिंदे गटाकडे असण्याची शक्यता जास्त वर्तवली जात आहे. परंतु ठाकरे गटाचे आमदार अपात्र ठरल्यास त्या गटाला सहानुभूती मिळण्याची शक्यता आहे. त्याचा फायदा त्यांना आगामी निवडणुकीत होणार आहे. दुसरी शक्यता शिंदे गटाचे आमदार अपात्र ठरण्याची आहे. मुख्यमंत्री शिंदे यांच्यासह 40 आमदार अपात्र ठरू शकतात, त्यामुळे सरकार अस्थिर होऊ शकतो. तिसरी शक्यता कोणत्याही गटाचे आमदार अपात्र होणार नाहीत, त्यामुळे ठाकरे गटाची सहानुभूतीची शक्यता मावळे. परंतु कोर्टाच्या निर्णयानुसार दोन्हीपैकी एका गटाला अपात्र ठरवावेच लागणार असल्याचे मत तज्ज्ञांकडून व्यक्त करण्यात येत आहे. उद्धव गटाकडून सर्वोच्च न्यायालयात जाण्याची तयारी सुरू केली आहे, कारण अध्यक्षाच्या निर्णयावर पुनर्विलोकन करता येते. यापूर्वी सर्वोच्च न्यायालयाने तसे दाखले दिले आहेत. पक्षात फूट नाही, आम्ही केवळ नेतृत्व बदल केला असा दावा शिंदे गटाकडून करण्यात येत आहे. त्याचमुळे ते सर्वोच्च न्यायालयात जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. नमस्कार, मी विनायक, आपण पाहत होता तिचा जागर.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.